रत्नागिरी जिल्हा व्यापारी महासंघाच्या अध्यक्षपदी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा आणि रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांची निवड झाली आहे. तरी त्यांच्यावरती आता सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. आजपर्यंतचा कार्यकाळ पाहता त्यांनी नेहमीच समाज उपयोगी, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असून एखादं काम हाती घेतल्यानंतर ते पूर्णत्वास नेणं हे त्यांचं विशेष कार्यकौशल्य आहे. त्यांचा हाच महत्त्वाचा गुण लक्षात घेऊन खेड तालुका व्यापारी संघटनेकडून बिपिनदादा पाटणे यांची शिफारस करण्यात आली आणि जिल्हा संघटनेकडून बिपिनदादा पाटणे यांच्या कार्याचा दाखला घेत आणि जिल्हा संघटनेकडून बिपिनदादा पाटणे यांच्या कार्याची दखल घेत सर्वानुमते 2 वर्षाकरता अध्यक्षपदासाठी आता निवड करण्यात आली आहे. जिल्ह्यातील व्यावसायिकांकरता त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचे विशेष कौतुक देखील करण्यात आलं. तसेच या कार्यात खेड तालुका व्यापारी संघटना आणि आम्ही सर्व व्यापारी बंधू आपल्यासोबत ठामपणे उभे राहू असा विश्वास देखील खेड व्यापारी संघटना यांच्यामार्फत बिपिनदादा पाटणे यांना देण्यात आला. खेड येथील त्यांच्या दीप एंटरप्राइजेस या भव्य शोरूममध्ये भेट देत व्यापारी संघटनेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
रत्नागिरी जिल्ह्याच्या व्यापारी संघटनेच्या अध्यक्षपदी माननीय बिपिनदादा पाटणे यांची निवड झाली. त्या निवडीबद्दल आम्ही व्यापारी संघटनेकडनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांचे पुढील वाटचालीस आम्ही शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे त्यांचं जे कार्य आहे ते व्यापारी दृष्टिकोनातनं व्यापाऱ्यांच्या हिताचं होईल ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्षपद म्हणून खेडला पहिल्यांदाच आपल्याला बिपिनदादा पाटणे यांच्या स्वरूपामध्ये मान मिळालेला आहे. यासाठी रत्नागिरी जिल्हा व्यापारी महासंघाची निवड समितीचे मी आभार मानतो. तसेच बिपिनदादांची आत्ताची भूमिका बघता शैक्षणिक, सहकारी तसेच राजकीय ह्या गोष्टीचा व्यापारी महासंघाला नक्कीच फायदा होईल व एकजुटीने आपण सर्व मिळून काम करू, एवढंच सांगून बिपिनदादांना शुभेच्छा.
माननीय श्री बिपिनदादा पाटणे यांची रत्नागिरी जिल्हा महासंघाच्या याच्यावरती अध्यक्षपदासाठी आज एकमताने निवड करण्यात आली. बिपिनदादा पाटणे यांचा मागील कित्येक वर्ष सामाजिक, शैक्षणिक व इतर सर्व क्षेत्रामध्ये, इवन व्यापार उद्योगातसुद्धा ते खूप उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केलेली आहे. व्यापारी महासंघाने त्यांची जी निवड केली त्याबद्दल आम्ही व्यापारी महासंघाचे आभार मानत आहोत. आणि बिपिनदादा पाटणे यांच्या कार्यास हे जे काही कार्य करत असतील त्याला खेड व्यापारी संघटना ही एकमुखी पाठिंबा देणार आहे.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.